नमस्कार मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो अगदी शॉर्ट टाइम वरती तुम्हाला सगळ्यांना पत्रकार परिषदेसाठी बोलवलं नंतर गेल्या पाच महिन्यामध्ये ह्या मतदारसंघाचा विकासाचं स्पीड कायम राहिलं पाहिजे ह्या दृष्टीनं प्रामाणिकपणे प्रयत्न सगळं आम्ही भाऊंची पार्टी मी सगळे आम्ही करत होतो आणि या सगळ्यामध्ये महायुतीच्या सरकारनं आम्हाला खूप मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी मदत केली मुख्यमंत्री साहेब असतील उपमुख्यमंत्री साहेब असतील रवींद्र चव्हाण साहेब असतील गिरीश महाजन साहेब असतील चंद्रकांत दादा असतील या सर्वांनी खानापूर विधानसभा सर्वा मतदारसंघावरती खूप चांगल्या पद्धतीनं प्रेम व्यक्त केलं आहे आणि ते प्रेमकामाच्या रूपानं त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे मी यापूर्वी अनेकदा आपली पत्रकार परिषद झाली या मतदारसंघामध्ये विकासासाठी फोनच्या नंतर जे काम करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये सुद्धा खूप मोठं यश आलं आहे हे सातशे सत्याहत्तर कोटीचे रस्ते असतील हातपाडी आणि खानापूरचे नळपाणीपुरवठ्याचे योजने असतील त्याच्यानंतर गुट्ट्यासाठी आपण पुरवठा योजनेचा प्रस्ताव अंतिम टप्प्यामध्ये आणलेला आहे नगरविकासमध्ये खाना गुट्टा खानापूर आठपडसाठी दहा कोटी आले असतील हातनूर ग्रामीण रुग्णालयासाठी पंचवीस कोटी आले असतील बजेटमध्ये पंधरा कोटी आले आणि एम एम जे शिवायचे रस्ते जवळपास साठ कोटीचे आपण आले होते असं चांगला प्रयत्न आणि त्याच्यानंतर त्यासाठी उपजिल्हा रुग्णालय शंभर बेडचं होणं भाऊंचं स्वप्न होतं त्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करून आपण ती कामं मंजूर करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला पर्सनली भेटलो होतो त्यांना म्हटलं की बाबा जे भाऊंची सगळी कामं मतदारसंघामध्ये देणं अपेक्षित आहे ते तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे आणि त्या पद्धतीनं प्रस्ताव सगळे आपण प्रोसेस करून इथून पाठवले होते आणि महाजन साहेबांनी चांगल्या पद्धतीनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाने मला या तालुक्याला मतदारसंघाला मदत करण्याचा प्रयत्न करा आणि काल मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेची ऑर्डर झाली त्या ऑर्डरमध्ये आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास चाळीस साठ कोटीचे रस्ते त्याला मंजूर झालेले आहेत मी त्याचा तुम्हाला डिटेल्स देतो आहे खानापूर आठवाडी आणि विसापूर या तिन्ही तालुक्यांना मिळून चाळीस किलोमीटरचे रस्ते त्यांनी मंजूर केलेले आहेत रस्त्यांचं टोटल कॉस्ट ही अठ्ठावन्न कोटी रुपये आहे आणि दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये ही पाच वर्षाच्या देखभाल दुरुस्तीसाठी म्हणजे रस्ते केल्यानंतर पाच वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टरचे रस्ते मेंटेन ठेवायचे आणि मुख्यमंत्री ग्रामसडकचं आता रिस्टिमेंट सगळे बदलले डी एस आर सगळ्या बदलला ते आता कॉन्क्रीटचे रस्ते केले पूर्वी डांबरी रस्ते करत होते पण ते रस्ते ग्रामीण भागाला सुद्धा ते दर्जाचे व्हावेत या हेतूनं ह्या सरकारनं निर्णय घेऊन ते काँक्रीटचे रस्ते करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आठपडी तुम्ही आठपडी ते पांढरेवाडी रानमळा हा रस्ता जवळपास सहा किलोमीटरचा रस्ता आहे तो रस्ता मंजूर झाला आहे त्याच्यानंतर शेठपळी ते वस्ती रानमाडा हा साडेचार किलोमीटरचा रस्ता आहे गोमेवाडी ते हिवतड शुक्राचार्य रस्ता हा साडेतीन किलोमीटरचा रस्ता आहे गानवड ते भाग्यनगर गानवडपासून अलीकडे जो भाग्यनगर जातो तो चार किलोमीटरचा रस्ता आहे नागेवाडी ते गोडाशवाडी कांदेवाडी तालुक्यात आपल्या तालुक्याच्या हद्दीपर्यंत चार किलोमीटरचा रस्ता आहे आटपाळे तालुक्यातला विभूतवाडी ते गोळेवाडी हा साडेतीन किलोमीटरचा रस्ता आहे हिवरे ते जाधव वस्ती हा साधारण अडीच किलोमीटरचा आहे कंबळापूर ते महालक्ष्मी मंदिर खूप लोकांची मागणी बरेच दिवस मेळालीत होती हा चार किलोमीटर रस्ता खऱ्याट म्हणा खूप शेतकऱ्यांची मागणी होती तो जवळपास तीन किलोमीटरचा आहे हिंगणगादी ते साळुंगे वस्ती हा दोन किलोमीटरचा आहे आणि हातनूर ते पिरदेव रस्ता हा जवळपास पौने तीन किलोमीटर रस्ता असं चाळीस किलोमीटरचे रस्ते अठ्ठावन्न कोटी रुपये त्याची पूर्ण किंमत होते आणि दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये देखभाल सुरू जे साठ कोटीचे रस्ते त्या मतदारसंघामध्ये कालच्या शासनाच्या धंद्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी फायदा झाला आहे माझी तुम्हाला विनंती आहे की गेल्या पाच वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर निधी खेचण्यामध्ये भावना यश आलं होतं तुम्ही इतर मतदारसंघाची तुलना केली आणि ह्या मतदारसंघाची तुलना केली तर पाणी रस्ते ह्या भौतिक सुविधा आरोग्य असेल इन्फ्रास्ट्रक्चर असेल ह्या सगळ्यामध्ये खूप मोठी डेव्हलपमेंट पाच वर्षामध्ये भावनी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला भवनच्या नंतरसुद्धा म्हणजे एवढं मोठं दुःख असूनसुद्धा रडत बसण्यापेक्षा आपल्याला लढण्याची जिद्दभवनी दिलेली आहे आणि त्या भूमिकेतून सगळं दुःख पाठीवरती घेऊन त्या मतदारसंघातल्या सामान्य लोकांच्या कामासाठी न्याय मिळाला पाहिजे ह्या भूमिकेतनं आम्ही सक्रिय राहिलो आणि मला समाधान वाटते की हजार कोटीच्या वर आपण ह्या पाच महिन्यामध्ये निधी आणू शकलो आहे आणि ह्यामध्ये ह्या महायुतीच्या सरकारचा सा खूप मोठी मदत आपल्याला झाली ही विकासाची गतीभावची कायम राहावी यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी म्हणजे अध्यक्ष तानाजाव पाटील साहेब असतील आमचे भाऊंचे सगळे कार्यकर्ते असतील है। ह्या सगळ्यांनी खूप ताकदीने मदत केली म्हणजे कामं मंजूर करण्यासाठी ते प्रस्ताव तयार करणे लोकांची मदत ह्या सगळ्या गोष्टीवरती त्यांनी कार्यकर्त्यांची आज ही इतकी सक्रियपणी भाऊंच्या नंतर सुद्धा आहे की उद्दिष्टच आहे हो की भाऊंची शिकवण अशी होती की काही परिस्थिती असली तरी त्या परिस्थितीला डगमगून न जाता समोर जाऊन ह्या लोकांची सेवा करणे या हेतून आम्ही कार्य राहिलो आणि एवढा मोठा निधी खर्च आपल्याला खूप मोठी या ठिकाणी यश आलं